एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड करून शिवसेना फोडल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात दीर्घकाळ सुरू असलेल्या कायदेशीर लढाईचे आणि निर्णयाचे सर्वसामान्यांना समजेल अशा सोप्या भाषेत तपशीलवार विवेचन करणारे ज्येष्ठ वकील सिद्धार्थ शिंदे यांचे अकाली निधन झाले आहे. ते अवघ्या अठ्ठेचाळीस वर्षाचे होते. सिद्धार्थ शिंदे हे सोमवारी नेहमीप्रमाणे सर्वोच्च न्यायालयात कामकाजासाठी गेले असताना त्यांना चक्कर आली. यानंतर त्यांना तातडीने दिल्लीच्या एम्स रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र काल रात्री हृदयक्रिया बंद पडल्याने सिद्धार्थ शिंदे यांची प्राणज्योत मालवली. सर्वोच्च न्यायालयातील महत्त्वाच्या खटल्यांच्या निर्णयाचे कायदेशीर पैलू सोप्या भाषेत समजावून सांगण्यासाठी ते चिरपरिचित होते. त्यांच्या अकाली निधनाने अनेकांना धक्का बसलाय. त्यामुळे त्यांचे पार्थिव आता आज पुण्यातील घरी आणले जाईल. यानंतर दुपारी एक वाजता पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातील. सर्वोच्च न्यायालयातील महत्त्वाचे खटले, निर्णय आणि कायदेशीर गोष्टींचे सोप्या भाषेत विश्लेषण करण्यात सिद्धार्थ शिंदे यांचा हातखंडा होता. महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीची आणि संविधानाचे सखोल ज्ञान असणारा तज्ज्ञ म्हणून सिद्धार्थ शिंदे यांची ओळख होती. सिद्धार्थ शिंदे हे राज्याचे माजी कृषीमंत्री अण्णासाहेब शिंदे यांचे नातू होते. गेल्या अनेक वर्षापासून ते सर्वोच्च न्यायालयात वकील म्हणून काम करत होते. सिद्धार्थ शिंदे यांना महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींची बारकाईने जाण आणि संविधानाविषयी सखोल ज्ञान होतं. त्यांच्या अकाली निधनाने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात हळहळ व्यक्त केली जात आहे.